नमस्कार, welcome to my channel Rupali kitchen. आज बनवते मी घोळची भाजी. त्यासाठी घोळची भाजी निवडून घ्यायची आहे, खराब पानं काढून टाकायची आहेत, चांगलेच पानं घ्यायची आहेत. यामध्ये मी तीन प्रकारच्या डाळी यूज करते आहे, मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि चना डाळ. भाजीमध्ये मी थोडेसे शेंगदाणेसुद्धा घालणार आहे. यासाठी मी कुकर घेतला आहे आणि तिघं प्रकारच्या डाळी मी स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतल्या आणि कुकरमध्ये टाकल्या आहेत. यामध्ये मी आता शेंगदाणे टाकणार आहे आणि घोळची भाजी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. अशा प्रकारे पानं असतात घोळच्या भाजीचे. तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि कुकरमध्ये टाकते. त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा मी टाकणार आहे. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर तीन शिट्ट्या मी काढून घेणार आहे. आता मसाल्याची तयार करू तयारी करून घेऊयात. यासाठी एक मोठा कांदा मी कापून घेतला होता, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. आता मी हे मिक्सरच्या भांड्यात का टाकून घेते. यामध्ये एक चमचा धनेपूड आणि अडीच चमचे तिखट मी घालणार आहे. तुम्ही कमी जास्ती तिखट घेऊ शकतात. आणि खोबरं किसून मी घातलेलं आहे. आता मिक्सरमधून मी तो मसाला फिरवून घेणार आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या काढून झालेल्या होत्या, कुकर थंड झालेला होता. रवीने भाजी थोडी घुसळून घ्यायची आहे, चमच्याने केली तरी चालेल. मसाला इथे वाटून तयार आहे. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं, तीन पळ्या. तेल तापलेलं आहे. यामध्ये मी थोडीशी मोहरी घातली आहे. मोहरी तळतळली मग त्याच्यानंतर मी जिरं घातलं आहे आणि थोडासा हिंग घातलेला आहे. आता वाटून घेतलेला मसाला या ठिकाणी घालणार आहे. हळद मी टाकली आहे. तेलामध्ये मसाला होऊ द्यायचा आहे.
मंद आचेवर दहा मिनटं मी मसाला होऊ दिला आहे. मसाल्याला छान आजूबाजूने तेल सुटलेलं आहे. मसाला झालेला आहे भाजून. यामध्ये आता भाजी मी टाकून देणार आहे. पाणी ॲड करायची गरज मला वाटली नाही म्हणून मी पाणी ॲड नाही केलं भाजीमध्ये. यामध्ये मी मसाला घालणार आहे. दीपक मसाला मी वापरते. खानदेशी मसाला आहे हा. भाजीला छान हलवून घ्यायची आहे. भाजीमध्ये मीठ टाकून घेते, चवीपुरता मीठ. भाजीला उकळ आणून घ्यायचा आहे. आता मी तडका देणार आहे भाजीला. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं होतं. मोहरी घातली आहे. मोहरी तळतळल्यानंतर जिरं घालायचं आहे आणि दोन लाल मिरच्या मी तोडून घातल्या होत्या तेलामध्ये. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भाजीला तडका दिलेला आहे.
तडकानंतर कोथिंबीर घालायची आहे. भाजी रेडी आहे. भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.